नमस्कार. सारंगखेडा येथे अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई. सारंगखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत काल दिनांक एकवीस रोजी रात्री सारंगखेडा पोलीस ठाणे हद्दीत संयुक्त प्रोहिबिशन कारवाई केली असता येथील हॉटेल सारंग येथे सात हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने पंकज सखाराम कोळी यांच्या ताब्यात असलेला अवैध साठा आढळून आल्याने कारवाई करण्यात आली. तसेच हॉटेल जय येथे एक लाख पंचवीस हजार आठशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने हॉटेल चालक हिम्मत भटू सैंदाने यांच्या ताब्यात असलेला अवैध दारू साठा मिळून आल्याने सारंगखेडा पोलीस ठाण्यात या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, सारंगखेडा पोलीस निरीक्षक संदीप आराख, सारंगखेडा सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बारे, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयातील पोलीस नाईक योगेश कोळी, पोलीस नाईक प्रमोद मोरे, सारंगखेडा पोलीस शिपाई अविनाश रंगारे आदींनी ही कारवाई केली आहे. शहादा न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.